सोलापूर विद्यापीठास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाची मुख्यमंत्र्यांनी घोषणा करताच सोलापुरातील शिवा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बाळीवेस चौकात तीव्र निषेध नोंदवत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा दहनाचा कार्यक्रम घेतला. ही माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी हस्तक्षेप करत दहनासाठी आणलेला मुख्यमंत्र्यांचा पुतळा ताब्यात घेऊन कार्यकर्त्यांना अटक केली.
मी अरविंद चंद्राम मडोळे पाटील, शिवा संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख. शिवा संघटनेच्या वतीने 2004 पासून आम्ही सिद्धेश्वर सोलापूर विद्यापीठला शिवयोगी सिद्धेश्वर विद्यापीठ असं नाव द्या म्हणून 2004 पासून मागणी असताना आणि आमचे याचिका दाखल कोर्टामध्ये याचिका दाखल करून आमच्या कोर्टामध्ये केस चालू असताना सुद्धा हा मुख्यमंत्री पहिला एकदा चुकीचं काम केलं, आता हे दुसऱ्या वेळा चुकीचं काम केलं आहे. आणि वीरशैव लिंगायत समाज असो आणि ग्रामदैवत आमचे सोलापूर सिद्धेश्वर, हे सिद्धेश्वरांचं नाव सोलापूर जिल्ह्यामध्येच देता येतील आणि अहिल्यादेवी होळकरांचं नाव महापुरुष असल्यामुळे ऑल भारतामध्ये आणि पहिले इंदोरमध्ये दिलेलं आहे आणि अजूनही कुठं त्यांचा इच्छा असेल तर देता येतो. शिवयोगी सिद्धेश्वरांचं नाव दुसऱ्या देशामध्ये देता येत नाही आणि पुण्यामध्ये जाऊन देता येत नाही. शिवयोगी सिद्धेश्वर सोलापूरचं ग्रामदैवत आहे म्हणून ते मागत होतो. त्यासाठी त्यांनी आम्हाला विरोध करून फक्त वीरशैव लिंगायत समाज असो का सोलापूर जिल्हाकरांचा सर्वांचा अपमान करून त्यांचे ते हे केलेलं आहे, आमच्यावर अन्याय केलेला आहे. परंतु आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मी शरणबसप्पा संगप्पा केंगनाळकर, शिवा संघटना शहर अध्यक्ष. आज आम्ही लोकशाही मार्गाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा दहनाचा कार्यक्रम करणार होतो. त्यास दडपशाही पद्धतीने आम्हाला अटक करून इथं आणलेलं आहे. न्यायालयात विद्यापीठाचा वाद असतानाही मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही समाजाची सोलापूरकर ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर विद्यापीठाची जी मागणी आहे ते त्यांनी ठोकर मारून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाची घोषणा केली. त्यास तमाम सोलापूर ग्रामदैवताचे लोक आणि सोलापूर नागरिक हे तीव्र निषेध करतात. तसेच ह्याच्यापुढे मुख्यमंत्र्यांना सोलापुरात एकदाही आम्ही पाय ठेवू देणार नाही असं शिवा संघटनेकडनं आम्ही जाहीर सांगतो.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात अटक असलेले अरविंद भडोळे पाटील, शरणबसप्पा केंगनाळकर, संगमेश्वर कांबळे, सिद्धाराम एलशेट्टी, सुनील चौडाळे, मल्लिकार्जुन मुंडवे, महांतेश पाटील, मल्हारी कोळी या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसा देऊन रात्री उशिरा सोडून दिली.